नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण की जर तुम्हाला अंगावरती जर वर्दी पाहिजे असेल तर तुम्हाला आतापासून तयारी करावी लागेल. कारण की सध्या त्यासंबंधी एक बैठक झालेली आहे आणि बैठक झाल्याच्या नंतर मैदानाची संपूर्णपणे डागडुजी करण्यासंबंधीची बैठक झालेली. कारण की आपल्याला माहीत आहे, जर पोलीस भरती जर होणार असेल तर पोलीस भरती होण्यासाठी अगोदर ग्राउंड व्यवस्थित असणे गरजेचे आहे. तर यासंबंधी बघा, पोलीस भरतीसंबंधी बैठक झाली. बैठक झाल्याच्या नंतर मुंबई पोलीस भरतीची बैठक 2025मध्ये का घेतली गेली यासंबंधी आपल्याला माहिती बघायची. त्यानंतर जी ही भरती आहे महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सिग्नल मानले जाते का, जी बैठक घेतलेली आहे ही बैठकीसंबंधी जी महाराष्ट्र पोलीस भरती सध्या 2025मध्ये होणार आहे, जास्तीत जास्त 3 ते 4 महिन्यामध्ये तुमची भरती होणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला आतापासून तयारी करणं गरजेचं आहे. जी मुंबईला बैठक झालेली आहे ग्राउंडची डागडुजी करण्यासंबंधीची, तर त्यामध्ये काय मुद्दे होते तर बघा, ही भरती महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सिग्नल मानले जाते का. आता मुंबई भरती होणार आहे म्हणल्याच्या नंतर मुंबई भरती आणि संपूर्ण महाराष्ट्राची भरती ही सोबतच असतात, परंतु मुंबईला मुलं जास्त फॉर्म भरत असल्या कारणामुळे ती जी भरती आहे थोडी लांबते. तर आतापर्यंत शासकीय तयारी कोणत्या टप्प्यावरती आलेली आहे, त्यानंतर 2025मध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीची जाहिरात नेमकी कधी येणार आहे आणि यावेळी तयारी करताना स्पर्धक नेमकं काय चुकतात यांची आपण माहिती बघणार आहे. आता ही माहिती बघत असताना नेमकं काय परिपत्रक आहे त्यासंबंधी आपण माहिती बघणार आहोत की जे परिपत्रक आहे बैठकीसंबंधी, एक बैठक घेतली होती, त्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं ते आपल्याला बघायचं आहे. तर यामध्ये बघा, महाराष्ट्र शासन गृह विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासक, सशस्त्र पोलीस नायगाव, दादर पूर्व मुंबई यासंबंधी कार्यालयीन आदेशाचं हे पत्रक आहे. काय झालेलं आहे आदेश तर बघा, म्हणजे यासंबंधी चर्चासत्र बैठक झाली कधी, तर ही 29/5/2025 या दिवशी बैठक झालेली आहे 11:30 वाजता, लक्षात ठेवा. परंतु यासंबंधी हे जे परिपत्रक आहे जे आपल्याला माहीत झालेलं आहे तर ते आहे 13/6/2025 या दिवशी. तर या ठिकाणी एक आढावा बैठक घेतलेली आहे. आढावा बैठक घेतली, कशा संबंधी आढावा बैठक घेतली, तर हे आढावा जी बैठक घेण्यात आलेली आहे तर ती आढावा बैठक कशा संबंधी घेण्यात आलेली बघा, तर जी आगामी कालावधीमध्ये मुंबई पोलीस दलामध्ये जी नवीन पोलीस शिपाई यांची भरती होणे अपेक्षित आहे. बघा, म्हणजे येणाऱ्या भरती संबंधी म्हणजे 2025ला जी पोलीस भरती होणार आहे या संबंधीच ही पूर्णपणे बैठक आहे.
आढावा बैठक आहे. त्यामुळे तुम्ही जर 2025 मध्ये वर्दीचं स्वप्न जर बघत असाल तर 100% तुमच्या अंगावरती जर वर्दी पाहिजे असेल तर ही गोष्ट, ही जी माहिती आहे संपूर्ण तुमच्यासाठीच आहे. काय भरतीमध्ये बघा, जे हुतात्मा मैदान, त्यानंतर हॉकी मैदान, परेड मैदान यांची डागडुजी करून सदरची मैदाने आवश्यकतेनुसार अथवा मागणीनुसार भरती प्रक्रियेतील सज्ज राहतील यांची खबरदारी घेण्यासंबंधी ही आढावा बैठक घेतलेली आहे. ही संपूर्णपणे आढावा बैठक घेतलेली असून या बैठकीमध्ये जे सूचनांच्या अनुषंगाने संबंधितांनी खालीलप्रमाणे त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी पार पाडायची या संबंधी माहिती. आता ही जी संपूर्ण माहिती आहे हीच माहिती तुम्हाला थोडी इथं व्यवस्थित दिसणार नाही म्हणून आपण याची काही मुद्दे तयार केले. बघा, आता मुद्दे तयार करत असताना परिपत्रक आहे. मग परिपत्रकामध्ये काय सांगितलं तर बघा, परिपत्रकामध्ये सांगितलं म्हणजे जी बैठक झालेली आहे 29 एप्रिल 2025ला कुठे झाली तर हे ठिकाण दिलं आणि त्यानंतर उद्देश काय आहे तर पोलीस शिपाई भरतीची तयारी संबंधी हा संपूर्णपणे बैठकीचा उद्देश आहे. आणि त्यानंतर निर्देश आणि निष्कर्ष म्हणजे भरती लवकरच चालू होणार आहे, तर भरती प्रक्रिया चालू स्थितीत आहे. म्हणजे भरती प्रक्रिया संबंधी जी संपूर्ण माहिती आहे, माहिती देत असताना भरती तुमची कधी होणार आहे तर या संबंधी ही प्रक्रियेची एक एक सुरुवात आहे. म्हणून लवकर तुमची जास्तीत जास्त 3 ते 4 महिने भरती होणार आहे. पावसाळ्या संपल्याच्या नंतर म्हणजे पावसाळ्यामध्ये ग्राउंड संबंधी माहिती बघत असताना ग्राउंड तुमचं अगोदर आहे आणि अगोदर असल्याच्या नंतर पावसाळ्यामध्ये ग्राउंड करत असताना विद्यार्थ्यांच्या शरीराला इजा होतात, त्यासंबंधी म्हणजे तुमचं जे ग्राउंड असणार हे पावसाळा संपल्याच्या नंतर लगेच सुरू होणार आहे. म्हणजे तुमची भरती प्रक्रिया जी असणार आहे साधारणतः हिवाळ्याच्या सुरुवातीला असेल, म्हणजे तुमचे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये, त्यासंबंधी ही संपूर्ण माहिती आहे. आता यानंतर बघा, या भरतीच्या प्रक्रियेतून जी बैठक घेतलेली आहे तर बैठक घेतल्याच्या नंतर यासंबंधी नेमकं ह्या बैठकीतून काय निष्कर्ष निघतात त्याची आपण माहिती बघत आहोत. बघा, मुंबई पोलीस भरती म्हणजे महाराष्ट्राची भरती आहे. आता मुंबईमध्ये भरती होणार म्हटल्याच्या नंतर इतर महाराष्ट्रामध्येही भरती होणार. मुंबईची भरती आणि महाराष्ट्रातील इतर भरती ही सोबतच होतात. म्हणून त्या ठिकाणी बघा संकेत काय आहे, ही महाराष्ट्राची 2025ची भरती आहे, एवढं लक्षात ठेवा. अंगावरती वर्दी पाहिजे तर आतापासूनच तयारीला लागा. त्यानंतर एकाच प्रणालीने राज्यभर भरतीची शक्यता, जाहिरात कधीही येऊ शकते. म्हणजे तुमच्या आली आता ही डागडुजी संबंधी माहिती आहे. डागडुजी संबंधी बैठक घेतल्याच्या नंतर इतर संबंधी संपूर्ण ग्राउंडची चाचपणी करण्यात आलेली असणार 100%. आणि म्हणून तुमची भरतीची जी जाहिरात आहे ही भरतीची जाहिरात तुमची कधीही येऊ शकते, लवकरात लवकर येणार. त्याच्यामुळं तुम्हाला आत्तापासून तयारी करणं गरजेचं आहे. ऐन वेळेला तुम्ही तयारी करणार, तयारी करत असताना तुमच्या अगोदर फिजिकल आहे, त्यानंतर तुमची लेखीची तयारी तर संपूर्णपणे होणार आहे. आतापासूनच तयारी करा, तयारीला लागा, तुम्ही 100% तुमच्या अंगावरती वर्दी असणार आहेत. त्यानंतर पुढे बघा, काही माहिती घेत असताना या परिपत्रकासंबंधीची काही बाबी आपल्याला बघायची आहे. तयारी कशी करावी, आता तयारी कशी करावी म्हणल्याच्या नंतर बघा, आपल्याला पोलीस भरती संबंधी तयारी करायची आहे तर यासाठी कमीत कमी आपल्याला दररोज 2 तास धावावं लागणार आहे. त्यानंतर जे तुमच्यावाले विषय आहे, विषय कोणता आहे तर विषय आहे तुमच्यावाला गणित आहे, त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, मराठी आहे, तुमचं संपूर्ण GK किंवा त्याला आपण GS म्हणतो, हे तुमच्यावाले विषय आहे. विषय असल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे जे 100 मार्काचा जो तुमचा पेपर आहे, 25 मार्काला गणित, 25 बुद्धिमत्ता, 25 मराठी आणि GS तुमचा असं 25 मार्काचा तुमच्या लेखीचा पेपर आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचे, जुने जे पेपर आहे जुने पेपरची आतापासूनच तयारी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अधिक माहितीसाठी आपण जे ही पोलीस भरती संबंधीची अपडेट आहे आपल्या चॅनलवरती आपण देत राहणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. त्यानंतर बघा, पुढे माहिती देत असताना जी पोलीस भरती संबंधी आपण ही माहिती बघितली तर यासंबंधी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. गोष्टी कोणत्या आहे तर 2025ला जर आपल्याला अंगावरती वर्दी पाहिजे असेल तर 2025 आपल्यासाठी संधीचं वर्ष असणार आहे. कारण का तुम्हाला माहीत आहे कुंभमेळा आहे नाशिकचा आणि नाशिकचा कुंभमेळा असल्या कारणामुळे भरती 100% होणारच आहे. आता ही त्या संबंधितून पूर्ण प्रोसेस आहे, म्हणून त्या ठिकाणी जर एकदा जर आपण या भरतीमधून हुकलो तर परत आपल्याला भरपूर दिवसांची वाट बघावी लागेल. त्याच्यासाठी लक्षात ठेवा की 2025 हे आपल्यासाठी वर्दीचं म्हणजे सुवर्ण संधी आहे. त्यानंतर सरकारची तयारी म्हणजे आपली तयारी आवश्यक. सरकार तयारी करते, ग्राउंडची डागडुजी झाली की नाही संपूर्ण विचारपूस करते, म्हणून आपली ही तयारी झाली की नाही हे आपला एकदा मनाला विचारा. त्यानंतर यश त्याला जो आधी सज्ज असेल, म्हणजे यश आपल्याला मिळवण्यासाठी आपण भरपूर दिवसापासून मुलं तयार करतात, आपण आत्ताच तयारी लागलो, आपण यशस्वी होण्याचं जे प्रमाण असणार आहे कमी असणार. त्याच्यासाठी यश त्यालाच मिळणार आहे जो आधी तयारी असेल, आता नाही तर कधीच नाही, अशा प्रकारची गोष्ट लक्षात ठेवा. जर नोकरी मिळवायची असेल तर आत्ताच मिळवायची आहे, यानंतर नाही म्हणजे नाही, लक्षात ठेवा. त्यासाठी ही सुवर्ण संधी आपल्याला नोकरी मिळवायची आहे, म्हणून आपण लक्षात ठेवायची की आत्ताच, आता नाही तर कधीच नाही. त्याप्रमाणे भरती नक्की येईल, 100% भरती होणार आहे, भरती 100% ॲड पण येणार आहे. कधी येईल? तुमच्या 3 महिन्यात 4 महिन्यात येईल. म्हणजे साधारणतः तुम्ही आज जरी धरलं तर जास्तीत जास्त 3 महिने म्हणल्याच्या नंतर 90 दिवसांचा तुम्हाला कालावधी आहे. अशा दृष्टिकोनातून तुम्ही लक्षात ठेवायचं आणि तयारीला लागायचं आहे. म्हणून भरती नक्की येणार आहे आणि तुमची तयारीही 100% असले पाहिजे, कारण की स्वप्न वर्दीचं आहे तर प्रयत्न करावे लागेल, तुम्हाला घाम गाळावे लागेल, लक्षात ठेवा. त्यासाठी मेहनत करा, यश तुमचं 100% असेल. अशा प्रकारे पोलीस भरतीच्या माध्यमातून हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती द्या. धन्यवाद.